काल परत सामूहिक उपोषणाचा इशारा दिला आहे, त्याबद्दल काय सांगता?
याबद्दल माझं असं मत आहे की जरांगे पाटील यांचं स्वतःचं असं म्हणणं होतं की आजपर्यंत मराठा समाजाची सर्व पक्षांनी गेली चाळीस वर्ष फसवणूक केली आहे आणि त्यांनी एक भूमिका निश्चित केली होती की आता आपण मागणारे बनायचं नाही तर देणारे बनायचं आहे. देणारे बनायचं असेल तर आपल्याला सत्तेत जावं लागेल असं त्यांचं मत होतं आणि त्यासाठी महाराष्ट्रामध्ये आपण राज्यकर्ते होऊ असं त्यांनी मराठा तरुणांना सांगितलं होतं. तर माझी अशी अपेक्षा होती की त्यांनी मराठा समाजाचे दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करायला हवे होते. दोनशे अठ्ठ्याऐंशी करणं जर शक्य नसेल तर त्यांनी किमान मराठवाड्यामध्ये चाळीस पन्नास उमेदवार उभे केले असते तरी त्यांचे सर्व उमेदवार एकही रुपया खर्च न करता निवडून आले असते. जर जरांगे पाटील साहेब येवल्यामध्ये येऊन भुजबळांसारख्या बलाढ्य माणसांना पाडण्याचं आव्हान करतात आणि त्यांच्या एका हाकेवरती लाखोंचा जनसमुदाय जर इथं जमा होत असेल आणि भुजबळांना सारख्या बलाढ्य नेतृत्वाला पाडण्याची मराठा समाज तयारी करत असेल तर त्याच पद्धतीने इतर मतदारसंघामध्ये अतिशय किरकोळ उमेदवार असतील इतर पक्षांचे, ते सर्वच्या सर्व पक्ष प्रस्थापित पक्ष पराभूत झाले असते आणि मराठ्यांचे लेकरं बाळ आमदार म्हणून विधिमंडळात गेली असती आणि त्यांच्या हातून जर जरांगे पाटलांनी आरक्षण दिलं असतं तर मला नक्कीच आनंद वाटला असता. आता परत आंदोलनाची भूमिका घेणे, आता परत उपोषणाला बसणे, माझा तर पूर्वीपासून जरांगे पाटलांच्या तब्येतीकडे बघून त्यांच्या उपोषणाला प्रचंड विरोध आहे. जरांगे पाटील हे समाजाचे निर्विवाद नेते आहेत, ते आमचे पालक आहेत, ते आमचे पालक आहेत. लाख मेले तरी चालेल <clears throat> परंतु लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, म्हणून जरांगे पाटील यांचं आयुष्य वाढलं पाहिजे. माझं आयुष्य त्यांना लाभो अशी मी प्रार्थना करतो आणि त्यांना कुठलीही उपोषणाची वेळ येऊ नये. काल ते सभेत बोलताना म्हटले की माझं शरीर मला साथ देत नाही आणि मी थोड्याच दिवसांचा तुमचा सोबती आहे. माझ्या डोळ्यात त्यावेळेस पाणी आले. खरंच इतकी भावनात्मक गोष्ट आहे, एखादा माणूस एखाद्या समाजासाठी इतक्या पोटतिडकीने लढतो, परंतु फक्त काही दिशा थोडीशी चुकल्यामुळे म्हणा किंवा निर्णय चुकल्यामुळे म्हणा थोडीशी समाजामध्ये नक्कीच निराशा आहे. आपण कदाचित मराठ्यांची गोरगरिबांची लेकरं जर विधिमंडळात पाठवली असती तर आज आपण देणारे बनलो असतो. आता परत ही संधी नाही. येणारी पाच वर्ष परत आपल्याला आपल्या मराठा समाजाचं रक्त जळावं लागेल, आंदोलनं करावे लागतील, उपोषणं करावे लागतील, परत मराठ्यांच्या पोरावर केसेस होतील, मराठा समाजाच्या संपत्तीचा, साधन संपत्तीचा आंदोलनाच्या काळामध्ये नाश होईल, त्यांचा इकडे तिकडे फिरण्यामध्ये वेळ जाईल, वेळेचा आणि पैशाचा अपव्यय होईल असं माझं मत आहे. आता पाच वर्ष आपल्याला कोणी आरक्षण देणार नाही असं मला आता प्रामाणिकपणे वाटतंय. जरांगे पाटील यांनी कितीही टोकाचं उपोषण केलं तरी कोणताही प्रस्थापित पक्ष, मग तो भाजप असो, शिवसेना युती असो वा शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असो वा त्यांच्याबरोबरच्या महाविकास आघाडीतले घटक पक्ष असतो, कोणताही पक्ष मराठ्यांना आरक्षण देणार नाही, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि हे जर जरांगे पाटलांना माहीत असेल तर त्यांनी आता उपोषण आणि आंदोलन या भानगडीत पडू नये, कारण उपोषण आणि आंदोलन यातून फक्त जो सर आपला जो सरकारशी संबंध येतो तो पोलीस आणि प्रशासकीय यंत्रणा यांच्या मार्फत येतो. म्हणजे आपण पोलीस यंत्रणा कामाला लावतो, महसूल यंत्रणा कामाला लावतो, जिल्हाधिकारी कामाला लावतो, सचिव कामाला लावतो, परंतु सरकार नावाची यंत्रणा जी मंत्रालयात बसलेली असते, मुख्यमंत्री असते, त्यांना याचा घम आणि पस्तावा काहीच नसतो आणि ते काही आरक्षणाबद्दल बरं काढत नसेल तर आपण फक्त प्रशासकीय यंत्रणा आणि पोलीस यांना कामाला लावण्यासाठी फक्त उपोषण करू नये, तर मराठ्यांच्या पदरात काहीतरी मिळावं यासाठी आपण ठोस मार्ग निवडावा, ठोस राजकीय भूमिका घ्यावी आणि मराठ्यांना कायमचं टिकणारं पन्नास टक्क्यातलं आतलं आरक्षण मिळवून द्यावं अशी मी जरांगे पाटलांच्या चरणी प्रार्थना करतो.